नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या सगळ्यांच्या Aspirants SPK YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज आहे 31 डिसेंबर 2024. 2024 या वर्षातलं शेवटचा दिवस, म्हणजे मावळत्या वर्षाची शेवटची संध्या आणि उगवत्या वर्षाची पहाट. आपण आता दरवर्षी आपलं चालत असतं की वर्ष संपताना मागच्या वर्षाला कटू आठवणी विसरायच्या आणि नवीन वर्षात येत्या वर्षामध्ये काहीतरी छान संकल्प करायचे. आपल्या स्वतःच्या इच्छा, आकांक्षा, नवीन काही प्लॅन करायचे असतील, नवीन काही अचिव्हमेंट असतील, त्याच्यासाठी मी मागं चुकलो त्या चुका विसरून त्याच्यातल्या सुधारणा लक्षात घेऊन नवीन पावलं सातत्यानं पुढं टाकत चालत जायचं. असे आपण संकल्प करत असतो मित्रांनो, आणि करायलाही पाहिजे. चांगलं काही करायचं असेल तर माणसाला काही गोष्टी बळ देतात. तसंच हे एक नवीन वर्ष आहे. बरेच जण, बरेच विद्यार्थी, बरेच विद्यार्थी मित्र सातत्यानं संकल्प करत असतात. त्यांना पुस्तकं घ्यायला आवडतं, वाचायला आवडतं, आपले छंद जोपासायला आवडतं, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काहीतरी नवीन आजमावायला आवडतं. मग नवीन वर्षानिमित्त काहीतरी नवीन करून पाहावं अशी सुद्धा कित्येकांची धारणा असते. आता माझे बरेच मित्र आपण स्पर्धा क्षेत्रात आहात, काही जण उद्योग क्षेत्रात आहेत, काही जण इंडस्ट्रियल सेक्टरमध्ये आहेत, काही जण प्रायव्हेट सेक्टरमध्ये आहेत, काही जण बिझनेसमॅन आहेत, काही जण गायक, काही जण डान्सर, काही जण क्रिकेट क्षेत्रामध्ये आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रत्येकाचं क्षेत्र त्याच्या मर्यादा प्रत्येक क्षणाला वाढवत नेण्यासाठी त्याला खुणावत असतं. आज मी एक पाऊल पुढं टाकलं आहे, आणखी दोन पावलं पुढं जाऊन मी आयुष्यात कसं पुढं जाईल हे त्याच्या मनात सातत्यानं चालत असतं. आणि अशाच वेळी नववर्षाचे संकल्प कित्येकजण करतात आणि ते तडीस नेतासुद्धा. कित्येक जणांना वाटतं की आपण संकल्प करूया, पण कसलंच नियोजन नसताना संकल्प केले जातात. आणि जसं नववर्षाचा उत्साह फक्त 4 दिवसाचा असतो, तसेच ते संकल्पसुद्धा फक्त 4 दिवसावर टिकतात. उत्साह 4 दिवस टिकतो आणि ते गळून पडतात. असं का होतं? ते होतं मित्रांनो, ते संकल्प खरंच आपल्या मनातून येतात का? तितकं उत्साहपणानं आपण करतो, पण तो सातत्य आणि संयम आपण ज्या ज्या इच्छेनं, ज्या उत्स्फूर्ततेने ते आपले जे काही संकल्प केलेले असतात ते टिकायला हवेत, तितकं सातत्य, तितकं मन त्याच्यामध्ये ओततो का, हे त्याच्यावर डिपेंड असतं मित्रांनो. खरंच जर आपण मन ओतून आपल्या जे जे आपण स्वप्न पाहिले त्याच्यासाठी आपण एक एक दिवस, एक एक तास, एक एक मिनिट त्याच्यामध्ये लावला तर खरोखर आपले संकल्प येत्या नव्या वर्षामध्ये, म्हणजे आता 2024 आहे, 2025 सुरू होईल आणि 2026 जेव्हा उजळेल, यावर्षी तुम्ही संकल्प केले ते 2026मध्ये तुम्हाला पूर्णत्वास गेलेले दिसतील. बऱ्याच मित्रांचं होतं मित्रांनो, फक्त गरज असते थोडंसं स्वतःला ट्रिगर करण्याची, गरज असते थोडंसं स्वतःच्या इमोशन, थोडंसं स्वतःचं माइंड डिफ्लेशन कंट्रोल करण्याची. आणि फार काही अवघड नसतं मित्रांनो. जे लोक यशस्वी होतात त्यांना काही अशी जादूची कुठली कांडी भेटलेली नसते.
एक minute by minute, day by day, month by month, year by year ते लोकं शिकत जातात. मी चुकतोय का बाबा, माझ्याकडून त्याच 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 चुका का होत आहेत, याच्यावरती ॲनालिसिस करतात. स्वतःला सेल्फ कंट्रोल आणि डिसिप्लिन मेंटेन करतात. ते अंकित, सॉरी मला नाव आठवत नाही, अंकित बैवानिया की काहीतरी नाव आहे मित्रांनो, तो ॲथलीट आहे. तर त्यानं एक चॅलेंज ठेवलं होतं 75 बैजवानिया काहीतरी नाव आहे मित्रांनो, I am sorry नाव चुकत असेल, पण अंकित एवढं मला नाव माहीत आहे. यूट्यूबवरती तो डेली त्याचे फिटनेसचे व्हिडिओ टाकायचा, तुम्ही सर्च करू शकता. तर तो व्हिडिओ टाकायचा, त्यानं 75 डेजचं चॅलेंज ठेवलं होतं, मी माझी fitness without any gym, without any external protein, मी स्वतःच्या घरच्या घरी मी 75 डेजचं चॅलेंज स्वतःला देईन आणि ते पूर्ण करून दाखवेन. प्रत्येक दिवसाचा 1 मिनटा, 1.5-2 मिनटाचा व्हिडिओ त्यानं टाकला. मी काय करतो आहे माझं रोजचं चॅलेंज मेंटेन करण्यासाठी, असं त्यानं ठरवलं. हे रोजचं टाकलेला एक एक व्हिडिओ म्हणजे त्याचा स्वतःचा स्वतःबद्दलच्या डिसिप्लिनचा प्रूफ होता मित्रांनो. कित्येक लोक त्याला जॉईन झाले. आज पाहतो तर I am not sure, but मला तर वाटते 10 लाखाच्या पुढे त्याचे I think subscriber असावेत. मी फार काही दिवसापूर्वी त्याचा व्हिडिओ पाहिला होता and I am really shock. मी खरंच त्या विद्यार्थ्याकडून, त्या ॲथलीटकडून खरंच सरप्राईज झालो. चॅलेंज ठेवता असं चॅलेंज ठेवताय ना, तर असं ठेवा की जे तुमच्यासमोर असलं पाहिजे, रोज तुम्हाला दिसलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये तुम्ही सुधारणा करताय तर रोज तुमचं काहीतरी त्याच्यामध्ये टिक मार्क असलं पाहिजे, जेणेकरून तुमच्या माइंडला ते रिफ्रेशमेंट येईल की मी खरंच करतो आहे का, मी ठेवलं आहे ना चॅलेंज, मी एक एक पाऊल पुढं टाकतो आहे का त्याच्यामध्ये. ते अंकित जो तो ॲथलीट होता बिचारा, त्यानं ते रोज चॅलेंज तर त्यानंही ठेवलं, पण पूर्ण करून त्यालाही अवघड होतं. मग त्यानं आधार घेतला याच सोशल मीडियाचा. रोज जेव्हा तो सकाळी सकाळी 4 वाजता 5 वाजता जायचा ना, रोज एक व्हिडिओ बनवायचा, मी आज काय केलं, रोज एक छानसं पुस्तक वाचीन, असं त्याचं होतं. रोज कमीत कमी भगवद्गीतेचे 4 पानं वाचीन, ते वाचताना अक्षरशः तो व्हिडिओ बनवायचा. जे काय काम करतोय ते करताना व्हिडिओ बनवायचा. अक्षरशः या त्याच्या चॅलेंजला प्रभावित होऊन खूप साऱ्या लोकांनी ते चॅलेंज ॲक्सेप्ट केलं आणि आयडियल मानलं बऱ्याच लोकांनी त्यांना. प्रधानमंत्री आपले नरेंद्र मोदीजी स्वतः त्याला भेटायला गेले होते हे चॅलेंज पाहून. आणि इतकं जबरदस्त फिटनेस त्यांना बनवलं आहे, कशामुळं, तर स्वतःला चॅलेंज दिल्यामुळं. म्हणून मी म्हणतो, स्वतःमधलं जर हिडन टॅलेंट आपल्याला बाहेर काढायचं असेल ना, तर स्वतःला चॅलेंज द्यायला शिका. आणि चॅलेंज दिल्यामुळं होतं काय, आपण स्वतःच्या क्षमतांना आपल्या जाणीव असते, पण कुठेतरी आपला आळस, आपलं जे काय म्हणतात रुटीन आपल्या आड येतं. आपण एकटा असतो तेव्हा आपल्याला वाटतं मोबाईल खेळू, काहीतरी टाईमपास करू, पिक्चर पाहू, पण ते आपलं शेड्यूल जे ठरवलेलं असतं, बॅकमाइंड आपल्याला सांगत असतं की बाबा तू हे ठरवलं आहे, तू करायला सांगतोय स्वतःला, पण का करत नाही आहेस? कारण का तर स्वतःमध्ये सिरियस नसतो, स्वतःचं एक शेड्यूल नसतं, काहीतरी प्रूफ नसतो, जेणेकरून आपण स्वतःला गाईड करू शकू की मी आत्तापर्यंत करत आलो आहे, फक्त इथं आज केलो तर इतक्या दिवसाची मेहनत वाया जाईल आणि हा गॅप पडेल. म्हणून स्वतःबद्दल लायबल राहण्यासाठी, स्वतःबद्दल एकदम कॉन्फिडंट राहण्यासाठी आणि स्वतःला जबाबदार राहण्यासाठी काहीतरी प्रूफ असणं आवश्यक आहे. मग काय, बरेच जण डायरी करतात, बरेच जण कॅलेंडरवरती स्वतःचं एक रुटीन मॅनेजमेंट लिहितात, बरेच जण स्वतःच्या मोबाईलमध्ये सुद्धा नोट्स पॅड लिहून त्याच्यावरती काहीतरी बनवत असतात, बरेच जण घरी आपल्या अभ्यास रूम, स्टडी रूममध्ये छानसं असं भिंतीवरती पॉम्पलेट चिटकून त्याच्यावरती राईट्स करत असतात. काही बऱ्याच जणांची डायरी असते, बऱ्याच जणांची पुस्तकं असतात. मंथली, वीकली, डेली शेड्यूल बनवून त्याला फॉलोअप करत असतात. स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांचं तर बऱ्यापैकी हे फॉलो होतं. डेली शेड्यूल मॅनेजमेंट करतात बिचारे, आठवड्याचं, महिन्याचं असं प्लॅनिंग करून एक एक टप्प्यानं ते पुढे जातात. मग आपणही तसं करायला हवं. मला वाटतं अंकितचा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. <clears throat> अंकित बैजानिया असंच काहीतरी, सॉरी मला जर नाव चुकत असेल तर असंच काहीतरी नाव आहे. ॲथलीट म्हणून 75 days, Ankit 75 days challenge जर तुम्ही सर्च केलं तर खरंच तुम्हाला आजच्या दिवशी कळेल की स्वतःला चॅलेंज देण्याची ताकद काय असते. ठीक आहे. <clears throat> तर मित्रांनो, आजचा हा दिवस आपल्यासाठी खरंच खूप महत्त्वाचा आहे. मी बऱ्याच दिवसानंतर आज व्हिडिओ बनवतो आहे, कारण माझी तब्येत पण व्यवस्थित बरी नव्हती काही दिवसापूर्वीपासून. तर आज हा योग वाटला मला, आज छानसा काहीतरी असा क्षण आहे, आपण व्हिडिओ बनवला पाहिजे. आणि या आजच्या दिवसामधून मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, सोडून द्या, काही चांगल्या गोष्टी घडतात, काही वाईट गोष्टी घडतात. तुम्ही जे ठरवलं होतं कदाचित या वर्षामध्ये तुम्ही तिथपर्यंत पोहोचला नसाल, पण तुम्ही पॉझिटिव्ह राहण्यासाठी तुम्ही एक लक्षात घेऊ शकता, तुम्ही जर 100% ठरवलं असेल तर ॲटलिस्ट तुम्ही 75% तर पार केलं आहे. याचा अर्थ तुम्ही कुठपर्यंत तरी स्वतःच्या क्षमता बाहेर काढलेल्या आहेत, स्वतःच्या जे काही कॅपॅबिलिटी आहेत ती त्या तुम्ही बाहेर काढल्या आहेत, स्वतःला चॅलेंज दिलं आहे, स्वतः करून घेतलं आहे स्वतःकडून. आणि सगळ्यात मोठं चॅलेंज हेच असतं, जे स्वतःमध्ये लपलं आहे, स्वतःचा आळस त्याला दाबतो आहे, पण तुम्ही त्या आळसाला दाबून स्वतःच्या क्षमतांना बाहेर काढताय, स्वतःचं स्किल देताय, मेहनत करताय. आणि म्हणून मित्रांनो, जे काही घडत असतं ना चांगल्यासाठीच घडत असतं म्हणतात. आता येणाऱ्या वर्षामध्ये जरी तुम्ही यशस्वी कुठं तुमच्या मनाच्या इच्छेप्रमाणे तुम्हाला यश मिळालेलं नसेल, येत्या 9 वर्षामध्ये नक्कीच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत अशा मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि म्हणतात ना, हालात के कदमों पे सिकंदर नहीं गिरता, टूटा कोई तारा तो ज़मीं पर नहीं गिरता, गिरते हैं शौक से दरिया समंदर में, पर कभी किसी दरिया में कोई समंदर नहीं गिरता. अडचणी प्रत्येकाला येतात. हा आपलं आयुष्य म्हणजे अप्स अँड डाऊनचा एक पाथ आहे मित्रांनो. ज्यावेळेस अप्स येतं ना, त्याच्या पुढच्या क्षणाला कुठेतरी डाऊन असतो, आणि ज्यावेळेस डाऊन फॉल येतो ना आयुष्यामध्ये, त्याच्या पुढच्या क्षणाला कुठेतरी म्हणजे आपण वरती जाणार असतो. हे आयुष्यानं घडवलेलं असतं. आणि जेव्हा माणसाला आयुष्यामध्ये अपयशाचं महत्त्व काय कळत नसतं, कळालेलं नसतं अपयश किती बाबा माणसाला घातक आहे, तेव्हा यशाची मजासुद्धा येत नाही. म्हणून यश येण्या अगोदर माणसाला अपयशसुद्धा आलेलं मला वाटतं यायला पाहिजे, तरच यशाची खरी मजा समजते. ठीक आहे मित्रांनो, मला आजच्या दिवशी हा व्हिडिओ तर बनवायचाच होता, पण तरीही एक छानशी कविता मला आजच्या दिवसामधून आपल्यापर्यंत घेऊन यायची होती. आपल्याला कविता नक्कीच आवडेल. तर अतिशय छान अशा गायकाची ही कविता मित्रांनो, मी आपल्याला, मला पाठ नाही, जस्ट आता भेटली, मला वाटलं सादर करावी, मी घेऊन आलेलो आपल्यापर्यंत. मी कविता आपल्याला वाचून दाखवतो. ठीक आहे, कवितेचे बोल आहेत सरणारे वर्ष मी. तर सुरू करतो मित्रांनो. मी उद्या असणार नाही, मी उद्या असणार नाही, असेल कोणी दुसरे, मित्र हो सदैव राहो तुमचे चेहरे हसरे. झाले असेल चांगले किंवा काही वाईटही, मी माझे काम केले नेहमीच असतो राईट मी. माना अथवा मानू नका, माना अथवा मानू नका, तुमची माझी नाळ आहे. माना अथवा मानू नका, तुमची माझी नाळ आहे. भले हो अथवा बुरे हो, मी तर फक्त काळा आहे. उपकारही मानू नका, उपकारही मानू नका आणि दोषही देऊ नका. निरोप माझा घेताना गेटपर्यंत सुद्धा येऊ नका. कोण म्हणतंय? नवीन वर्ष म्हणतंय. उगवत्याला नमस्कार, उगवत्याला नमस्कार, हीच रीत येथली, विसरू नका एक वर्ष अहो साथ होती आपली. धुंद असेल जग उद्या, धुंद असेल जग उद्या नववर्षाच्या स्वागताला, तुम्ही खुशाल मला विसरा, दोष माझा प्राक्तनाला. शिव्या शाप लोभ माया, शिव्या शाप लोभ माया, यातले नको काही, मी माझे काम केले बाकी दुसरे काहीच नाही. निघताना पुन्हा भेटू, निघताना पुन्हा भेटू असे मी म्हणणार नाही, निघताना पुन्हा भेटू असे मी म्हणणार नाही. वचन हे कसे म्हणू, वचन हे कसले देऊ जे मी पाळणारच नाही. नवीन वर्ष म्हणतंय मित्रांनो, म्हणजे सरतं वर्ष म्हणतंय आपल्याला. निघताना पुन्हा भेटू असे मी म्हणणार नाही, वचन हे कसले देऊ जे मी पाळणार नाही. मी कोण सांगतो, मी कोण सांगतो, शुभ आशिष देऊ द्या, अहो सरणारे वर्ष मी आता मला जाऊ द्या, सरणारे वर्ष मी आता मला जाऊ द्या. मित्रांनो, ही कविता होती कवी मंगेश पाडगावकरांची. मला ही कविता खूप आवडली, भावली, म्हणून मी तुमच्यापर्यंत सादर केली. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप मोठा करण्यात अर्थ नाही. तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तुमचा प्रत्येक संकल्प, तुमचं प्रत्येक स्वप्न, तुमच्या प्रत्येक आकांक्षा पूर्ण होत नववर्षामध्ये तुमच्या जिद्दीला, तुमच्या स्वप्नांना वेगाचं बळ प्राप्त हो अशा शुभेच्छा देतो मित्रांनो. आणि लवकरच भेटू या पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. ठीक आहे, चालेल. पुन्हा एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.